तर नमस्ते.
हां, नमस्ते, बोला.
काय झालंय रेशनिंग कार्डचा वगैरे काय मॅटर चालू आहे इकडे काय?
आमचं आदिवासी दुर्गम भागामध्ये बरेचशा ठिकाणी जे गरीब लोक आहेत त्यांना रेशनिंग व्यवस्थित भेटत नाही आणि जे गव्हर्मेंट सर्व्हिसवाले जे आहेत, जे रिटायरमेंट जे झालेले आहेत त्यांना त्यांच्याकडून रेशनिंगवाल्यांनी हे आमच्या इथले शिवाजी धादोड यांनी प्रत्येकी 2-2 हजार रुपये घेऊन त्यांची कार्डे अंत्योदयामध्ये केलेली आहे. आता आमची परिस्थिती तेवढी देण्यासारखी नाही. तर त्याच्यामुळं आम्हाला काही मी नाही बोलल्यामुळं आमचं रेशन कार्ड त्यांनी काही अंत्योदयामध्ये केलं नाही. तर गव्हर्नमेंटला फक्त बुवा आमचे जे अधिकारी जे वर्ग आहे का त्यांनी हे गावगाव हे पैसे जे घेणं आहे किंवा जी मग काय तुमची माहिती असेल हे आम्हाला सांगायला लागत होती का बुवा तुम्हाला एवढं भरणा करायचं आहे तरच तुम्हाला अंत्योदय कार्ड करून देतो. पण हे परचपर रिटायरमेंटवाल्यांना पैसे घेऊन त्यांची गावोगाव जाऊन त्यांनी मग मास्तर असू द्या, कोणी BMCमधून कामगार लोक असू द्या, कोणी रिटायरमेंट जे आहेत ते अंत्योदयामध्ये ते केलेले आहेत.
आता तुम्ही जे नाव घेतलं ते कोण आहे इथले, म्हणजे काय करतायत ते?
कोण?
जे तुम्ही धादोड नाव सांगताय ते कोण आहे म्हणजे?
ते रेशनिंग हां, रेशनिंग दुकानदार वाटप करणारे.
वाटप रेशन दुकानदार आहेत. दुकानदार आहेत.
तर यांनी आमच्याकडं प्रत्येकी 2-2 हजार रुपये माहिती बाकीच्यांनी दिले म्हणून त्यांचे झाले. आता आम्ही दिले नाहीत म्हणून आमचे झाले नाही.
आता तुम्ही दुसरा एक मुद्दा सांगितला की रिटायरमेंट जे लोक आहेत त्यांचं कसं करता येईल मग?
आता त्यांनी असं काय माहिती हे नाही आम्हाला सांगता येणार. फक्त एवढं माहिती आहे का रिटायरमेंटवाल्यांनी जे रिटायर झाले त्यांचं जे काही पुण्यावाले आहेत, काही इथले आहेत, त्यांचं फक्त नाव वगळून.
म्हणजे कुठे नाव वगळलं त्यांचं?
त्यांचं कार्ड्यातून फक्त नाव वगळलं आणि त्यांची मुलं, त्यांची बायका त्या अंत्योदयामध्ये केली. ही कशी काय केली?
थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे का मग की ते एक रेशनिंग कार्ड त्यांनी फोडलं, बाकीचे नाव एक नाव त्यांनी तिथेच ठेवलं जिकडे त्यांचं कार्ड होतं तिकडं, राईट?
जिथं होतं तिथं.
हां, आणि 2-3 नावं इकडे जॉईन करून ते अंत्योदयाला बसवले असं म्हणताय?
अंत्योदय बसेल, बरोबर आहे.
असं म्हणताय का?
हां.
ओके.
तर शासनाने जे आहे ते योग्य रीतीनं लक्ष घालावं आणि आमचा दुर्गम भाग आदिवासी हे सगळ्यांना जर जर मेहरबानी होऊन.
तुम्ही या संदर्भात कधी तहसीलला गेलात?
तहसीलदाराला मी एक बारी गेलो होतो. माझी म्हणले बाबा विधवा महिलांना रेशन कार्ड भेटतं अंत्योदय करून. तर माझे वडील वारल्यानंतर मी 2 बाऱ्या तिथं गेलो. तर अधिकाऱ्यांनी म्हणले का तुम्हाला रेशन भेटते आणि तुम्ही कशाला अंत्योदयामध्ये, हे ते उलटं पालटं उत्तरं दिली. आता साहेब आमच्याकडे जनावरं असल्यामुळं आम्हाला 50 बाऱ्या घोडेगाव जायला परवडत नाही. मग त्याच्यामुळं आम्ही म्हणलं जाऊ दे, ते नाही म्हणतात आणि आपण मग पुन्हा तेच तेच करायचं. मग त्याच्यामुळं आर्थिक परिस्थिती असल्यामुळं आम्हाला तिकडे जाता येत नाही.
म्हणजे हा जो प्रकार आहे हा सर्रास ह्या भागात चालू आहे?
हा, पूर्ण भागामध्ये आता जे जे आमच्या गावापुरतं आहे ना, कुशिरे गावामध्ये असे बरेचसे लोक वंचित आहेत या कार्डधारकापासून.
तर शासनाने लक्ष द्या पाहिजे होतं. लक्ष देऊन या लोकांची खरंच गैरसोय काय आहे काय नाही. तर आम्ही
आता हे पैसे पैसे जे घेतले वगैरे हे कोणी कोणी घेतले या भागातून मग?
ह्या भागातून फक्त यांनीच घेतली, शिवाजी जाधव. लोकांनी पैसे त्यांनी मागितले आणि त्यांनी जे लोकांनी पैसे दिले आणि त्यांनी ते काम करून घेतलं.
ओके.
यांनी कोणाला दिलं काय दिलं हे माहिती नाही, पण हे झालं कसं काय? अधिकाऱ्यांनी कागदपत्र यांची न बघता किंवा बघता ही रिटायरमेंटवाल्यांना, पेन्शन धारकांना काल अंत्योदय दिली कशी काय? याची अधिकाऱ्यांनी चौकशी करावी.
असे किती लोक असावेत या तुमच्या भागामध्ये?
हे आमच्या भागामध्ये म्हणजे माझ्या गावामध्ये सांगतो 9-10 लोक आहेत.
आहेत असे
आमच्या गावामध्ये. तसे खालकुसर आहे, पिपरी, साकेरी, पाटण, जांभोरी, हे बरेच ठिकाणी लोक अशी बरीचशी आहेत. पण चौकशी केली ना शासनाने तर ती बरोबर सापडतील.
ओके.
आणि ही चौकशी झाली पाहिजे ना.
ते तुम्ही या संदर्भात तहसीलदारांना सांगायला पाहिजे होतं ना की असा असा प्रकार चालू आहे.
आता इथं आम्ही जनावर असल्यामुळं आम्हाला तिथं जाणं येणं परवडत नाही. आता
तिथं जाऊन कोणाशी भांडायचं?
तिथं जाऊन कोणाशी भांडायचं? तिथं दखल घेतली पाहिजे का नको? ते उगाच आज तुम्ही आलात आमची आणि म्हणणं ऐकलं म्हणून आम्हाला ही दोन गोष्टी, जसं असं जर अधिकारी जर तुमच्यासारखे येऊन आम्हाला हितगुज जर विचारलं असतं तर आपल्या तालुक्याचा काय सरळ सांगितलं असतं, तालुक्याचा काय पलट पण अशी तक्रारी पण झाल्या नसत्या.
सरळ सांगितलं असतं.
ते पण हा जो प्रकार आहे हा भरपूर मोठा प्रकार दिसतोय आणि जर असे म्हणजे पैसे मागून जर तुम्ही रेशनिंग कार्ड काढून देत असाल तर अवघड आहे ना हो.
अहो अवघड म्हणजे आता आम्ही आणायचे पैसे कुठून? आम्ही पैसे आणायचे कुठून आणि द्यायचे कुठून?
ओके. आता ह्या प्रकरणामध्ये हा जो प्रकार झालाय कुठल्या कुठल्या गावात झालाय तुमच्या मते मग?
आता हे कुशिरे बुद्रुक आहे, कुशिरे खुर्द आहे, भोरवाडी आहे, तसं जांभोरी आहे. ही शासनाने चौकशी करावी, सखोल चौकशी करून आणि मग हे करा.
म्हणजे सगळीकडनं पैसे घेऊन रेशनिंग कार्ड काढून दिले त्यांनी.
रिटायरमेंटवाले जेवढे आहेत ना तेवढी यादी अशी तुम्ही काढा ना, आम्ही समोर बसतो.
असं आहे ना?
आम्ही स्वतः समोर बसतो. कोण रिटायर आहे का नाही आहे, आम्हाला कोणाची चुगली किंवा कोणाचा अन्याय करायचा नाही. आमच्या झालाय हाच आम्हाला बस.
ओके. मग तुमचं म्हणणं आहे की तुम्ही ते लिस्ट त्यांना दाखवू शकता की कोण कसं काय वगैरे.
हा, त्यांनी आमच्या समोर चौकशीला बसलं ना का आम्ही ते कोणाची नावं काय हे आम्ही दाखवून देऊ शकतो.
तुम्ही जेव्हा तहसीलला गेलता तेव्हा कोण पुरवठा अधिकारी होते?
नाही तर त्यावेळेस ते सांगता येणार नाही. ते 2-3 वर्षापूर्वी मी गेलो होतो त्यावेळेस तो सागर म्हणून आहे तिथे एक पोरगा ऑपरेटर म्हणून, तर ते म्हणतात बुवा तिथं पोरगा हे कामं करतो. मग काय भानगड आहे काय हे गव्हर्नमेंटनी चौकशी करावी पुरवठा अधिकाऱ्यांनी आणि मिटिंग घेऊन काय असेल ते आम्हाला हे करावं.
आता यांनी जे पैसे तुमच्याकडे पण मागितले होते?
माझ्याकडून पण मागितले होते, पण माझ्याजवळ पैसे नसल्यामुळे त्यांनी कॅन्सल केलं.
तुमचं कोण गव्हर्नमेंटला काम करतंय?
कोण नाही, कोण नाही. अहो,
मग तुमचं कार्ड का नाही झालं मग त्याच्यामध्ये?
आता तेच आम्हाला विचार पडलाय, का केलं नाही म्हणून.
म्हणजे पैसे दिले नाही म्हणून झालं नाही असं?
पैसे, हा, पैसे दिले नाही म्हणूनच झालं नाही.
ओके. तुम्हाला काय वाटतं, हा प्रकार खरा आहे का? काय काय झालं इकडे?
हा प्रकार खरा आहे. आणि ह्या प्रकाराच्या मागे कसं आहे का, जे रेशनिंग वाटले गेलं तर तो पूर्ण रेशनिंग खराबच आम्हाला येतोय.
ओके.
काय त्याच्यात सोंडे किती, किडं किती, माती किती, याचा तपासच नाही.
हां, हां.
आता जर हे असलं आम्ही रेशनिंग जर खडं माती खात असेल तर ते आमच्या बाया 4 दिवस त्या निश्चितच बसत्यात. काय? आता इकडे शेती करायची किंवा नुसतं ते दाणच निवडीत बसायचं. हा? काय तर हा प्रकार जो आहे हा बंद झाला पाहिजे.
तुमचं कार्ड आहे ते BPL मध्ये?
माझं कार्ड BPL मध्ये नाही.
नाही का?
माझं लाल कार्ड आहे. आमचं पहिलं BPL मध्ये कार्ड होतं.
मग तुमचं का नाही आता ते BPL मध्ये का नाहीये?
BPL मध्ये ते आम्ही चार भाव आहेत, चौघांनी चार केली. त्याच्यामुळं काय ते सांगता यायचे नाही आपली पुढची प्रोसिजर त्यांचं कसं असेल काय त्यांना.
मग आता हे जे पैसे घेऊन जे रेशनिंग कार्डचा विषय झाला या भागामध्ये, याबाबत तुमचं काय म्हणणं आहे, काय व्हायला पाहिजे?
हे पैसे न घेता मोफत कार्डी वाटप ज्या वेळेस होती त्यावेळेस त्यांनी तरी पण 200-200 रुपये घेतले होते.
तरी घेतले होते का?
तरी घेतले होते 200-200 रुपये काहीतरी माळुंग्यासारख्या ठिकाणाला.
मग आता हे 2-2 हजार रुपये घेतले ते कुणाला दिले असावे, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
आता त्यांचं कसं सांगता येईल आपल्याला, कोणाला दिलं त्यांनी किंवा त्यांनी खिशात ठेवलं, आपल्याला काय सांगता यायचं नाही ते.
तसं कसं काय सांगता येईल कोणाला?
कारण आता मी पैसे घेतलं, मी काय तुम्हाला म्हणणार आहे का, का हे साहेबांनी पैसे मी दिलं देव म्हणू शकत नाही. का साहेबांनी टेबला घालून दुसऱ्या कोणाला दिलं असलं तर आपल्याला काय माहित.
नाही, पण देठे साहेब, हा जो प्रकार आहे हा फार म्हणजे गंभीर प्रकार आहे.
नाही,
आणि याबाबत तुम्ही आता जे बोलताय की तुमचं रेशनिंग कार्ड BPL मध्ये नाही वगैरे, तर तुम्हाला त्यांनी काय सांगितलं होतं, करून देतो बोलले होते का?
नाही नाही, 2000 रुपये जर दिले तर तुझं BPL अंत्योदय कार्ड करून देतो. आता माझं पहिलंच BPL होतं, त्याच्यामधून ते BPL नाव कट केले थोडी काय.
तुमच्यासोबत अजून कोणाकोणाचे कार्ड केले इथं 2-2 हजार रुपये घेऊन?
आता इथं बरेचसे गावात झाले.
गावातले झाले कोणाचे इथे? तुमच्या वेळेसच?
आमच्या वेळेसच. ते बी आम्ही नाव घेऊन यादीसहित सांगतो ना.
बापरे.
त्यांनी यादीसहित तुम्ही बसा, अधिकारी येऊन बसा माझ्यासमोर, कोण कोणाचे पैसे घेतले तर कोण कोणाचे घेतले नाहीत आणि कसे गेले नाहीत, आणि ज्यांचे त्या अंत्योदयमध्ये झाले नाही त्या लोकांनी पैसे दिले नाही म्हणून त्यांचं ते झालं नाही.
मग तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही त्या प्रोसेसमध्ये बसताय, तुमच्या गव्हर्नमेंटला कोण नाहीये?
कोण नाही, तुम्ही नाही नाही, गव्हर्नमेंटनी चौकशी करावी माझी, काय असं कोण पोरगं
तरी पण तुम्हाला ते कार्ड भेटलं नाही BPLचं, राईट ना?
नाही भेटलं मला.
ज्यांनी पैसे दिले त्यांना बसवलं गेलं.
त्यांना ते रिटायरमेंट पेन्सिल सारखं लोक पेन्सिल घेऊन 10-10, 15-15 लाख रुपये घेऊन आणि पेन्सिल चालू असताना त्यांना ते DPला अंत्योदयमध्ये काढले.
बापरे.
काय गव्हर्नमेंटचं डोकं आहे, काय समजायच मार्ग नाही आम्हाला.
बोला बोला बोला.
आणि या बाबतीमध्ये तहसीलदार साहेबांनी याच्यामध्ये सखोल अभ्यास करून दखल घेतली तरच आदिवासी भागाचा विकास होईल, एवढं बोलून मी थांबतो.
किंवा तहसीलदारांनी किंवा आमदार साहेबांनी या गोष्टींकडे लक्ष द्यावा. काय आज आमची दुर्गम भागातली अशी बिकट परिस्थिती झाली का ज्यावेळेस पावत्या 8 दिवस आधी, त्याच्यानंतर रेशनिंग 15 दिवसांना काय.
मग वेळेत वाटप करत नाही का?
तर वेळेत वाटप नाही काय, निम्म्या रातीला वाटप करायचं किंवा त्याच गोष्टी आज आम्ही जर सांगतो तर तुम्ही वेळेत आता समजा आज आम्हाला टायमिंग आहे, दुकानदार काय बोलणार का मला टायमिंग नाही, उद्या ये. उद्या येण्यापेक्षा तू आता पावती काढली, आताच आम्हाला रेशनिंग दे ना.
बरोबर.
काय?
म्हणजे वेळेत वाटप करत नाही.
वेळेत वाटप नाही, संध्याकाळ झाली ते सोंडे किती, किडे किती, काय तपास नाही. एवढं करण्यापेक्षा मग तुम्ही वेळेत दिवस आहे तर आम्हाला वाटा ना. तुमचं रात्रीची कोणी कोण दुकान.
मग आता काय व्हायला पाहिजे?
आता मी म्हणतो ही कार्डी जी आहेत त्या कार्ड्यांचं वाटप वेळेत झालं पाहिजे, वेळेत पावत्या काढल्या पाहिजेत. तर तहसीलदार साहेबांनी ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. ती कार्डे आहेत काय तर त्यांची चौकशी झाली पाहिजे.
मावशी, तुमचं काय म्हणणं आहे, रेशनिंग वेळेत वाटप होत नाही?
नाही नाही, वेळेत नाही वाटप होत.
कधी वाटप करतायत ते?
रात्रीचं 10, 10:30ला.
एवढ्या उशिरा?
कधी कधी पण, मध्यरात्रीला कधी पण, ज्या टायमाला झोपायची वेळ किंवा जेवण वेळ, त्या टायमाला राशन वाटप करायचं. आणि कोणी घरात, आमची माणसं तर घरातच नसतात, आम्ही जनावरांकडे जातोय.
हां हां हां
मग 6, 6:30ला घरामध्ये येतो, त्यानंतर म्हशी पाजायच्या, मग 10, 10:30 वाजतात आम्हाला.
बापरे.
मग त्या टायमाला कधी राशन आणायला जायचं? पल्यातले लोक कधी कधी येतात राशन न्यायला, तर संध्याकाळची रात्रीची फिरून जातात. सकाळची आली का मग म्हणायचं मी घरामध्ये नाही, आम्ही गेलो घोडेगावला, आम्ही गेलो मंचरला, आम्ही गेलो इकडं, मी गेलो तिकडं.
अरे बापरे.
दोन दोन तीन तीन हेलपाटं त्या लोकांचं होतं.
बापरे.
मग कधीच्या कधी पण म्हणते राशन भेटतं.
ओके, तुमचं काय म्हणणं आहे, आता काय व्हायला पाहिजे याच्यामध्ये, वेळेत वाटप व्हायला पाहिजे?
वेळेत म्हणजे दिवसा आम्हाला राशन वाटप केलं पाहिजे आणि राशन व्यवस्थित असलं पाहिजे.
चांगलं येत नाही का?
अजिबात राशन चांगलं येत नाही. ते जे गव्हामध्ये सोंडे किती, तांदळात सोंडे किती, आणि नुसतीच घाण असते गव्हामध्ये पण, नुसतीच घाण, किड या खडं किती असतात, म्हणजे ते राशन व्यवस्थित नसतंय.
बरं.
आम्हाला एवढंच आहे का आम्हाला राशन व्यवस्थित यावं आणि वेळेवर वाटावं.